आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
डॉक्टर शिवाजी खिलारे यांनी शेगाव जिल्हा परिषद निवडणूक लढवावी अशी मागणी सर्वसामान्य लोकांमधून व कार्यकर्त्यांमधून होत आहे. भाजप पक्षाकडून त्यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली जोरदार सुरू झाल्यात. शेगाव जिल्हा परिषद गटात श्री खिलारे यांचे भले मोठे प्राबल्य आहे. शेगाव जिल्हा परिषद गटातील नागरिकांकडून उत्तम व कार्यक्षम अशाच व्यक्तिमत्वास प्रतिनिधित्वाची संधी देण्याची परंपरा अखंड आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लागल्यानं या हालचालींना वेग आलाय. उत्तम व कार्यक्षम उमेदवार चाचपणी करून त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी चाणाक्ष मतदारांकडून केली जाते आहे. यात डॉक्टर खिलारे यांच्या नावाची चर्चा आहे, तर श्री खिलारे यांना सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान चेअरमन तथा अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित असणारे अवधूत भोसले यांच्या गटाचा मोठा पाठिंबा आहे. डॉक्टर खिलारे हे वैद्यकीय व्यवसायाबरोबरच शेतीचीही आवड असल्यानं प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जात आहेत. शेगाव जिल्हा परिषद गटाला विशेष असं महत्त्व आहे. सध्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीकरिता डॉक्टर शिवाजी खिलारे यांना उमेदवारी देण्याच्या मागणीला नागरिकांमधून जोर वाढलाय. डॉक्टर शिवाजी खिलारे हे उच्च विद्याविभूषित असून आपल्या वैद्यकीय व्यवसायांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष समाजसेवेचं काम सुरू आहे. मोफत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांचे समाजसेवेचं काम सुरू आहे. वैद्यकीय क्षेत्राबरोबर त्यांनी शेतीचंही प्रेम असून त्यातही त्यांचा हातकंडा वाखाणण्याजोगा आहे. कृषी क्षेत्रातील इत्यंभूत माहितीच्या आधारावर पेरू या फळाचं नवीन प्रजाती म्हणून यशस्वी प्रगतशील शेतकरी बनले आहेत. त्यांनी याच्यावरच न थांबता शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सर्वसामान्य शेतकऱ्यांना कसा अंमलात आणायचा, याचबरोबर सर्वसामान्य शेतकऱ्यांनाही आर्थिक स्तर उंचावण्यामध्ये खिलारी यांचं मोठं योगदान आहे. या कारणास्तव सर्वसामान्य शेतकऱ्यांचाही त्यांना जनाधार आहे. शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचे कार्य चांगले असून गोरगरीब मुलांना शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी शेगाव परिसरातील मुलांना शैक्षणिक साहित्यांचंही वाटप केलं आहे. डॉक्टर खिलारे यांनाच उमेदवारी देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. एकंदरीतच डॉक्टर शिवाजी खिलारे यांनी शेगाव जिल्हा परिषद लढवून आपल्या अंगी असणारे शेती, वैद्यकीय व शैक्षणिक या महत्त्वाकांक्षी गुणांना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून शेगाव जिल्हा परिषद सर्वदृष्ट्या सक्षम करावा अशी मागणी येथील नागरिकांकडून केली जाते आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.